Sanej Ayurvedic food supplement and medicine. हुंड्यासाठी छळ केल्यानं जीव गमवावा लागलेला पुण्यातील वैष्णवी हगवणेचं प्रकरण ताजे असतानाच असाच हुंडाबळीचा अजून एक प्रकार सोलापूर जिल्ह्यात काल मंगळवारी उघडकीस आलाय. माहेरहून चारचाकी वाहन घेऊन ये, तुला पतीचा मानपान करता येत नाही असं म्हणत सासरची मंडळी सतत छळ करायची. या त्रासाला कंटाळून आशा पवन भोसले वयवर्ष 22 हिनं गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना सोलापूर शहराच्या जवळच असलेल्या चिंचोली काठी औद्योगिक वसाहतीमध्ये घडली. आशा पवन भोसले वयवर्ष 22 हिचा नोव्हेंबर 2019मध्ये पवन भोसले यांच्याशी विवाह झाला होता. या दाम्पत्याला एक मुलगी आहे. सध्या ती दुसऱ्यांदा गर्भवती होती. तिनं घरातील अडूला साडी बांधून गळफास घेतल्याची माहिती बहीण अंजुबाई पांडुरंग शिंदे वयवर्ष 47 राहणार कर्दहळ्ळी तालुका अक्कलकोट यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात दिली आहे. चारचाकी वाहन व इतर खर्चासाठी माहेरवरून पैसे घेऊन ये, तुला नीट स्वयंपाक करता येत नाही, तू नवऱ्याची इज्जत करत नाही असं म्हणत सासरची मंडळी आशाचा वारंवार छळ करत होती. तिला मानसिक व शारीरिक त्रास देत होती. या छळाला कंटाळून तिनं आत्महत्या केल्याचं नागराज बसन्ना डोणे वयवर्ष 56 जवाहर नगर रायचूर यांनी फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणी आशाचा पती पवन भोसले, सासू अलका भोसले, सासरे बलभीम भोसले सर्व राहणार चिंचोली काटी मोहोळ याच्या विरोधात मोहोळ पोलीस ठाण्यात रात्री 12:15 वाजता गुन्हा दाखल झालाय. आशाचा पती वॉशिंग सेंटरमध्ये काम करतो. सतत मुली होत असल्यानं आशाला तो त्रास देत होता. सध्या आशाला 3 वर्षाची एक मुलगी आहे. तसेच यापूर्वी तिचा एकदा गर्भपात केला होता. माहेरहून पैसे आण म्हणून मागणी करायचा. अनेकदा 10,000 20,000 रुपये असे फोनपेवरून पाठवले होते. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.